नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर गंजवड या ठिकाणी आवक आलेली 411 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4750 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 3750 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली 8305 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4100 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 3200 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणा या ठिकाणी आवक आलेली 2 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3700 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे पिंपरी या ठिकाणी जास्तीचा दर आहे 3500 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे मोशी या ठिकाणी जास्तीचा दर आहे 3800 रुपये क्विंटल.